कंपनीत पैसे गुंतवणूक करण्यास सांगून सेवानिवृत्त शिक्षकाची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना 21 ऑगस्ट 2023 रोजी ते 25 जानेवारी 2024 रोजीपर्यंत रमाकांत कर्णिक नगर, जिजामाता उद्यानाजवळ, पावन गणपती, सोलापूर येथे घडली. या प्रकरणी सलीम शमशुद्दीन वळसंकर, वय 68, राहणार रमाकांत कर्णिक नगर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून सोहेल हजरत खान पटेल, राहणार कांदा बाजार, अक्कलकोट याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी: फिर्यादी हे सेवानिवृत्त शिक्षक असून त्यांचा सोहेल पटेल हा पंढरपूर येथील नगर परिषदेच्या शाळेचा विद्यार्थी म्हणून होता. त्यावेळेस फिर्यादी यांची ओळख होती. सोहेल हा 2023 मध्ये फिर्यादी यांच्या राहत्या घरी येऊन मी अमेझॉन इंटरनॅशनल कंपनी व भारत पे नॅशनल कंपनीमध्ये गुंतवणूकदार म्हणून काम करतो असे सांगून त्याचे ID card दाखवले व फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून तुम्ही जर कंपनीमध्ये 2,50,000 रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला एका वर्षात 3,65,000 रुपये रक्कम जमा होईल असे सांगून फिर्यादीकडून 12,50,000 रुपये घेऊन वर्ष झाले तरी गुंतवणूक केल्याच्या पैशांचा परतावा मिळाला नसल्याने फिर्यादी यांनी सोहेल याला विचारणा केली. यावेळी सोहेल याने उडवाउडवीची उत्तरे देऊन मला बीपी शुगरचा त्रास आहे, तुम्ही जर मला परत पैसे मागितले तर मी तुमच्या नावची चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन अशी धमकी दिली असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर बनसोडे हे करत आहेत.